संजय राऊत यांचं माध्यमांना दिलेलं स्टेटमेंट बघितलं, त्यात ते म्हणतायत की ते खोटं बोलत नाहीत. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात माध्यमांना माहिती देताना केवळ वंचित बहुजन आघाडीमुळे हे जागा जागा वाटप रखडलंय की काय अशा पद्धतीची माहिती दिल्या जाते. प्रत्यक्षात पंधरा जागांवरती या तीन पक्षांमध्ये समझोता झालेला नाही. या पंधरा जागा अद्याप अनसेटल्ड आहेत. त्यापैकी दहा जागांवरती काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी क्लेम केलाय, दोन्ही पक्षांनी दावा ठोकलाय. तर पाच जागांवरती शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांचा दावा आहे. अशा पंधरा जागांचं वाटप अद्याप आपण करू शकलेला नाही आहात, ते झालेलं नाहीये. या बाबतीत एक चकार शब्द काढला जात नाही. मात्र माध्यमांशी बोलताना वंचित बहुजन आघाडीमुळेच जणू काय जागा वाटप रखडलंय अशा पद्धतीचं चित्र तयार केलं जातं आणि वंचित बहुजन आघाडीच्या माथ्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न केला जातो. हा थांबला पाहिजे. जर तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं जर तुम्ही खोटं बोलत नाही तर येत्या चोवीस तासात या पंधरा जागा डिक्लेअर करा. जर तुम्ही ते पंधरा जागा ज्या आहेत त्या चोवीस तासात डिक्लेअर नाही करू शकला तर याचा अर्थ तुम्ही माध्यमांना दिलेली माहिती ही खोटी आणि अर्धवट होती हे सिद्ध होईल. आपण पंधरा जागांचा वाद मिटवावा हे सुरुवातीपासून वंचित बहुजन आघाडीची भूमिका राहिलेली आहे, त्या बाबतीत आम्ही बोलत आलेलो आहोत. मात्र माध्यमांचा उपयोग करून आम्हालाच बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय, तो थांबवण्यात यावा असं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो.